खरं तर भरत महादेव कराड अगदी 35 वर्षाचा तरुण गेल्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून एक ॲटोरिक्षा चालवून स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचं काम करत असताना आणि ह्या अशातच कुठेतरी या गेल्या 2 वर्षापासून ओबीसींचं अस्तित्व संपवण्यासाठी जो घाट घातलेला आहे त्यातूनच कुठेतरी आता 2 सप्टेंबर रोजी जो haidrabad gadget लागू करण्याचा GR राज्य शासनाने काढला आणि त्याच्या मनाला अतिशय वेदना झाल्या. कारण गेल्या अनेक दिवसापासून ते जाती समीकरणं बदलल्यापासून त्याला ते रिक्षाच्या व्यवसायात सुद्धा फटका बसला होता आणि अतिशय हलाखीचं जीवन तो जगत असताना आणि ओबीसी विषयी त्याचे सातत्यानं ओबीसी समाजाविषयी तळमळ, ओबीसी आरक्षणाविषयी तळमळ असणारा तरुण, ज्या तरुणाच्या अक्षरशः कुटुंबामध्ये त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि 3 मुली, खरं तर त्यांच्या कुटुंबामध्ये 10 गुंठे जमीन या तरुणाला आहे. याच्यामध्ये उदरनिर्वाह कसा होईल, काय होईल, वाईट परिस्थिती, अशी परिस्थिती कुणावरही आली नाही पाहिजे. परंतु कुठेतरी त्याला ओबीसींच्या विरोधात हैदराबाद गॅजेटियरनुसार मराठा समाजाला आता कुणबी प्रमाणपत्र वाटप होतील आणि ओबीसीचं अस्तित्व संपन्न हे त्याच्या मनाला खाऊ लागला आणि त्यांनी मांजरा नदीत उडी घेऊन स्वतःचं जीवन संपवलं आणि ओबीसींच्या आरक्षणासाठी, ओबीसींसाठी स्वतःला शहीद केलं. खरं तर ह्या आता माझी राज्य सरकारला आणि राज्याच्या प्रमुखाला देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला माझी कळकळीची विनंती की आजपर्यंत ज्याप्रमाणे ज्या ज्या लोकांनी शहीद झाले अशा लोकांना आपण न्याय देण्याचं काम केलंय, त्याचप्रमाणे आता भरत कराड यांना सुद्धा आपण त्यांच्या कुटुंबियाकडे पाहून, त्यांच्या कुटुंबियाच्या हालाकीची परिस्थिती पाहून त्यांना नक्कीच माझ्या मते त्यांच्या पत्नीला त्यांच्या शिक्षणानुसार शासकीय सेवेत आपण हे करून घ्यावं, रुजू करून घ्यावं, कुठेतरी त्याला शासकीय नोकरी द्यावी आणि त्यांच्या कुटुंबाला भरीव असा ज्याप्रमाणे यापूर्वी शहीद झालेल्या मंडळींना आपण जे शासनाचा काय निधी असतो, शासनाचा काय मदत असती, त्याप्रमाणे जो धनादेश तात्काळ द्यावा आणि या कुटुंबाचं कुठेतरी सांत्वन राज्य शासनाने करावं. राज्य शासनाच्या मुख्य वतीनं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या गावामध्ये येऊन भेट द्यावी अशी आमची कळकळीची विनंती आहे.
अशाच प्रकारची जर घटना घडत असेल तर शासनाला आपण काय सांगाल?
अशा घटना घडल्या नाही पाहिजे. शासनाने असे चुकीचे अध्यादेश, चुकीचे GR काढले नाही पाहिजे आणि चुकीचे GR काढल्यामुळे अशा घटना नक्कीच आता राज्यामध्ये ओबीसीचं अस्तित्व संपायला म्हणल्यानंतर अनेक तरुणांच्या भावना सुद्धा आता अतिशय खाली गेल्या, त्यामुळं अशा घटना घडू शकतात. त्यासाठी हे चुकीचा अध्यादेश राज्य सरकारने रद्द करावा आणि आता ही घटना तर होऊन गेली, परंतु ह्या कुटुंबियांना आर्थिक भरीव मदत द्यावी आणि त्यांच्या पत्नीला, भरत कराड यांच्या पत्नीला शासकीय सेवेत आपण लागू करून घ्यावं.
मनोज जरांगे पाटील म्हणतात की जिथं कोर्टात गेलं तर आम्ही कोर्टातही खेटू.
ठीक आहे, त्यांचा त्यांचा कोर्टाचा विषय, आम्ही बी लढू, आम्ही रस्त्यावरली आणि न्यायालयाला लढणार आहोत, ते सुद्धा त्यांच्या त्यांना शुभेच्छा.